काम नाही का केलं ते?
नाही, त्यांनी फक्त सत्कार घेतले. कारण की तुम्हाला सांगतो, आता आपण जो बसलो आपल्या ऑफिसचा जो समोरचा रोड आहे, मंगलताई कदम महापौर असताना, साधनाताई नगरसेवक असताना हा रोड झालेला आहे. त्याच्यानंतर शिव रोडच्या अलीकडे एकही DP plan open नाही आमच्याकडे, DP road open नाही. गरजच वाटत नाही त्यांना, गरजच वाटत नाही काम करण्याची.
बघा, अंतर्गत रस्ते, गावठाणातले रस्ते, सेक्टरमधले रस्ते आपण सर्व सिमेंट कॉन्क्रीटचे केलेले आहेत. आणि जे DP रस्ते आहेत तर ते DP रस्ते काही प्रमाणात सिमेंट कॉन्क्रीटचे चालू आहेत. आपण जर आता पाहिलं तर MNGL चा रोड आपण सिमेंट कॉन्क्रीटचा करतोय, बरोबर. बाकीचे रस्ते आपण डांबरीकरण केलेले आहेत. आत्ताही आपण पाहिलं तर 24 मीटर, 18 मीटर, 30 मीटर या रोडची कामं आता सुद्धा चालू आहेत, नाही असं नाही. परंतु रोड कुठं खराब आहे, ज्या ठिकाणी आपण रोड केला पुढे त्याचा TDR रूपाने तो रोड आपल्या ताब्यात आला नाही, म्हणून त्या ठिकाणी कामं अर्धवट आहे. परंतु भूसंपादन करून ती काम मार्ग लागतील. आता मी बोलायच्या मळ्यापासून तो इकडे चिखली गावापर्यंत जो रोड होता 30 मीटरचा भूसंपादन केला, लोकांच्या मागे लागून लोकांनी त्या काही जागा ताब्यात दिल्या नाही किंवा लोकांचे काही गैरसमज झाले. शेवटी पर्याय नसतो. डेव्हलपमेंट करायचे म्हणलं तर काही कठोर निर्णय घ्यावा लागतात. लोकांना मी शेतकऱ्यांना सांगितलं, पण ज्यांनी ऐकलं नाही, कुणी ऐकलं तर ते पूर्ण आपण टोटल रस्ता भूसंपादन केला.